दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न Nashik तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने आयोजित अठ्ठावीसवा कार्यसन्मान पुरस्कार सोहळा शनिवारी अठरा जानेवारी रोजी सातपूर येथील नाई सभागृहात अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला कर्तव्यदक्ष फाउंडेशन व कर्तव्यदक्ष police मित्र फाउंडेशन यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपुली आईता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तया.
स्वागतम स्वागतम सारे ग मग मग रे मग मग रे नी सारे गर गर सा गर गर सा आ.
या सोहळ्याला police उपायुक्त प्रशांत बच्छाव, दैनिक पुढारीचे संपादक मिलिंद सद्गुरे, श्रीराम शक्तीपीठाचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे अध्यक्ष रामसिंग बावरी, Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेश ठोंबरे, श्रद्धा दुसाणे, आशा पाटील, संगीता गायकवाड, सुनील परदेशी आणि करणसिंग बावरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. स्वागत गीत व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
या शुभ्रवस्त्रावृता या अवघी.
विनंती करतो की आपण हिंदू एकता माननीय श्री की आपण पत्रकार संघाचे सन्मान यांचं या ठिकाणी आपण आदरातिथ्य करायचं आहे. कपालेश्वर महादेवाच्या प्रथम महिला.
यावेळी Nashik तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष करणसिंग बावरी व कर्तव्यदक्ष फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील परदेशी यांनी प्रास्ताविकातून आपले मनोगत व्यक्त केले.
प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करत असतो व आमची जी वरची कोर कमिटी आहे जिल्ह्याची, ती नावं सजेस्ट करत असते. त्यांच्याकडनं जे बातम्या आलेल्या असतात त्याच्यावरनं ते त्यांची निवड केली जाते. आमच्या स्तरावरती निवड होत नाही. त्यामुळे खूप पत्रकारांचे मन दुखतात की आम्हाला पुरस्कार मिळाला नाही. परंतु एक व्यक्ती एक वर्ष असाच आमचं नियम आहे, त्यामुळे दरवर्षी आम्ही रिपीट करत नाही. तर पुढच्या वर्षी, या वर्षी तुमचा नंबर नाही आला किंवा तुम्हाला पारितोषिक पुरस्कार नाही मिळाला, परंतु आम्ही पुढच्या वर्षी प्रयत्न करू की तुमचा पुरस्कार कसा होईल, परंतु त्यासाठी तुम्हालाही तुमच्या लेखणीची जादू दाखवावी लागेल असं मी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या कार्यशाळा पत्रकारांसाठी घेत असतो. एक बीट एक पत्रकार असं न होता एका पत्रकाराने सर्व बीटचं ज्ञान मिळावं यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा आम्ही करत असतो. त्याच अनुषंगाने याही वर्षी आम्ही विविध कार्यशाळा घेणार आहोत. मागचा सहा महिन्याचा कालावधी सर्व पत्रकार, police प्रशासन यांना निवडणुकीचा होता, त्यामुळे आम्हाला कार्यशाळा घेता आल्या नाही, परंतु यावर्षी आम्ही पुन्हा त्या कार्यशाळा सुरू करू. एकूण सत्तावीस पुरस्कार आपण देत आहोत. त्यामध्ये माझे मार्गदर्शक गेल्या अनेक दैनिकांमध्ये, चॅनलमध्ये त्यांनी मोठी भूमिका बजावली संपादकाची, असे किशोर फडेमामा यांना आपण जीवनगौरव पुरस्कार देत आहोत.
सामाजिक क्षेत्रात किंवा प्रशासकीय क्षेत्रात विविध त्यांचं कार्य असलेले, तसेच गणपती उत्सव स्पर्धेमध्ये जे स्पर्धा विजयी झाले, तर आज कर्तव्यदक्ष फाउंडेशन या संस्थेचा प्रथम वर्धापन दिन साजरा होत आहे. मी सर्वप्रथम माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजच्या पुढे येऊन उभं राहावं. जे जे कार्यकारिणीमध्ये आहेत, राष्ट्रीय कार्यकारिणी, यशाचं गमत जातं ते माझ्या टीमला जातं. या वर्षभरात त्यांनी अनेक माझ्यासोबत अनेक संस्थेमध्ये, अनेक वेगवेगळ्या सामाजिक संस्थेमध्ये किंवा बऱ्याच उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग केला आहे. अशा सर्व टीमचं मी आज या व्यासपीठावरनं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो का तुमच्या.
संपादन क्षेत्रात पंचावन्न वर्षांचे योगदान दिल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार किशोर फडेमामा यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच दक्ष न्यूज प्रतिनिधी दिनेश पगारे यांना कार्यसन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
त्यानंतर Shri Abhishek Kakate, N C N news मिळालेली आहे. त्यानंतर Nashik सिटी न्यूज मध्ये कार्यकारी संपादक म्हणून त्यांनी काम बघितलेले आहे. काही काळ दक्ष न्यूज वाहिनीत काम बघितलेले आहे. देशदूत, गावकरी, महाराष्ट्र टाइम्स, पुण्यनगरी लिखाण केलेलं आहे. अशा कार्यसम्राटांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. श्री किशोर फडे मामा, ज्येष्ठ पत्रकार यांना जीवन गौरव पुरस्कार.
प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व डिजिटल माध्यमातून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा कार्यसन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यात रामभाऊ आवारे, सतीश परदेशी, सुधीर पेटकर, दैनिक नवराष्ट्र, रवींद्र केडिया दैनिक देशदूत, वसंत आव्हाड दैनिक पुण्यनगरी, मनोज घोणे दिव्य मराठी, गोकुळ सोनवणे लोकमत, सतीश निकुम सकाळ, सागर आनप पुढारी, नामदेव पवार महाराष्ट्र टाइम्स, मच्छिंद्र बोरसे आपला महानगर, अश्विनी पांडे गावकरी, चंद्रशेखर गोसावी हमारा महानगर, दिनेश जाधव लोकनामा, मुकुंद बाविस्कर भ्रमर, संजय परदेशी Nashik खबर, योगेश रोकडे लोकमंथन आणि भैयासाहेब कटारे महासागर, संतोष लचके Nashik लोकशाही News, दिनेश पगारे दक्ष न्यूज, रश्मी मारवाडी आपली दुनियादारी, ज्ञानेश्वर आंधळे नाईन News, अमर सोळंके मी नाशिककर news, Abhishek Takate N C N news, Avinash Patil Daksh police news, Dnyaneshwar Tupsundar D K D news आणि अनिल केदारे भारत माझा न्यूज यांचा यात समावेश होतो. सामाजिक कार्याबद्दल विशेष कार्य सन्मान देऊन निलिनी मधुकर कड, police अंमलदार Roshni Ashok Bhamre, Jayant Dhanaji Jadhav, P I Ranjit Nalawade, Dinesh Patil, Jyoti Shinde Kedare, Ashwini Deore, Gajanan Madhav Devchake, Suhasini Ghodke, Rajesh Ratnaparkhi, Shailesh Pandit, Meenakshi Jagdale आणि रीना गजरमल यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Nashik शहरात गेल्या काही कालावधीत त्यांनी सामाजिक, त्याचबरोबर प्रशासकीय आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे काही चांगलं काम केलं आहे त्याचा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या दक्ष न्यूज असेल किंवा कर्तव्यदक्ष police मित्र आहे किंवा Nashik तालुका मराठी पत्रकार संघ, तर यांनी हा जो पायंडा पाडला आहे तो हा खरंच उल्लेखनीय आहे आणि त्यामुळेच आपण सर्व या ठिकाणी आज इथे एकत्र आलेलो आहोत. खरं तर ॲज अ police म्हणून मला आणखी सांगावं असं वाटेल की माझ्यासमोर आता जवळपास नाही म्हटलं तरी शंभर प्लस शंभर दोनशे जण आहेत. तर साहजिक आहे की पोलिसांचं काम जे आहे ते कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणं, गुन्ह्याचा तपास करणं, प्रतिबंध करणं हे सगळं आहे. पण तरी सुद्धा सर्वात महत्वाचं असतं की लोकांना जागरूक करणं हे जास्त महत्वाचं असतंय. लोकांना कायदा म्हणजे ऐकलेला असतो, परंतु तो अंमलात आणताना ज्या काही अडचणी येतात किंवा अंमलात आणू शकत नाही ते ते कशा प्रकारे त्यांनी करावं तर हे सांगणंही पोलिसांचं काम आहे. की एकमेकांना नेहमी मदत करणं, एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं, चांगलं कोणी काम केलं असेल तर त्याचं गुणगौरव करणं, कोणी चुकत असेल तर त्याला समजावून सांगणं. आणि यामुळेच आज Nashik शहरात तसं बघितलं तर औद्योगिकदृष्ट्या दरम्यानच्या काळात इतकी डेव्हलपमेंट झाली नाही, पण तरीही Nashik ला सेटल होण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी करणसिंग बावरी, लियाकत पठाण, पंकज पाटील, सुनीता पाटील, संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, दिनेश पगारे आणि विश्वास लचके यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. या सोहळ्याला नाशिककरांची मोठी उपस्थिती होती. गणेशोत्सव घरगुती आरास स्पर्धेचे बक्षीस वितरण व कर्तव्यदक्ष फाउंडेशनचा पहिला वर्धापन दिन देखील याच ठिकाणी थाटामाटात साजरा करण्यात आला. शुभम अहिरे, दक्ष न्यूज, Nashik.